नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. आज आपण नफा तोटाचा पार्ट 3 बघत आहोत, जो ऑलरेडी आपण नफा तोटाचा पार्ट 1, पार्ट 2 आणि त्यानंतर पार्ट 3 आज आपण स्टार्ट करत आहोत. बघा काय विषय बाबा, टाईप 5, करेक्ट आहे. प्रश्न बघूया, प्रश्न बघितल्यावर लगेच त्याचा अंदाज येईल. पार्ट 1 मध्ये डिटेल कन्सेप्ट मी तुम्हाला शिकवलेल्या आहेत. चला काय विषय, एका दुकानदाराने एक खुर्ची 8% नफ्याने विकली. जर त्याने 23% नफ्याने विकली असती तर त्यास 480 रुपये जास्त मिळाले असते. आता इथं मी लिहितोय 480 रुपये जास्त मिळाले असते, बरोबर. कधी? जर त्याने 23% ती विकली असती. बरं, 23% ऑलरेडी त्याचा 8% नफा येऊन गेले त्याच्याकडं, म्हणजे 23 मायनस किती 8. हे पटलं का सांगा. म्हणजे त्याला पश्चाताप होतोय, बाबा मी 8% ऐवजी जर 23 न विकली असती, बरोबर, तर मग तो काय विचार करील, बाबा जाऊ दे 8% नफा तर माझा आला, मग माझा लॉस किती झाला, तर 23 मधून 8 गेले म्हणजे किती, 23 न जर मी विकलं असतं तर मला 15% काय झाला असता, अजून नफा झाला असता. समजतंय? मग याचा अर्थ काय, याचा अर्थ हा सर की 15% म्हणजे 480 रुपये, करेक्ट आहे. तर तुम्हाला मूळ किंमत विचारली, मूळ किंमत म्हणजे किती टक्के असते ती, 100%. मग 100% म्हणजे किती, एक्स, करेक्ट. मग काय करायचं, तिरकस गुणाकार कसा करणार, 100 गुणिले 480 पोटात रेष भागिले किती, 15, बरोबर. मग 15ने भागायचंय 480ला, 15 एक 15, 15 त्रिक 45, 48 45 गेले 3, 15 दुना 30, म्हणजेच 100 गुणिले 32 येणार उत्तर किती रुपये, 3200 रुपये. किती रुपये, 3200 रुपये. म्हणजेच पर्याय कितवा, चौथा. कितवा, चौथा. पटतंय, डोक्यात जातंय, चालायचे पुढे मग. चलिये काय विषय पुढचा, 20% नफा, पण त्याच्यावर जर 28 ने विकली असती म्हणजे फरक घ्या, 28% मायनस 20% बरोबर 8%. मग 8% म्हणजे किती रुपये सर, 8% म्हणजे 280 रुपये, तर 100% म्हणजे किती रुपये, एक्स रुपये, करेक्ट. तिरकस गुणाकार करा, 100 गुणिले 280 पोटात रेष भागिले 8.
280ला 8 न भागा, 8 1 8, 8 3 24, 28 24 गेले 4, 8 5 40, म्हणजेच 100 गुणिले 35, 35 1 35, येणार उत्तर किती रुपये? 3500 रुपये. पर्याय कितवा? तिसरा. पर्याय कितवा? तिसरा. लक्षात येतंय? पटतंय? चलायचं पुढे मग. चलिए, काय विषय? समान खरेदीची किंमत असणाऱ्या दोन खुर्च्यांच्या विक्रीच्या किमतीत 60 रुपयांचा फरक असून त्यांच्या नफ्यातील फरक 12% आहे, तर प्रत्येक खुर्चीची खरेदीची किंमत किती? डायरेक्ट त्यांनी नफ्याचा फरक दिला, समान खरेदीची किंमत असणाऱ्या, आपल्याला काही घेणं नाही. किती दिला? 60 रुपये. मग इथं लिहायचं 12% म्हणजे 60 रुपये, तर 100% म्हणजे किती रुपये? एक्स रुपये. तिरकस गुणाकार 100 गुणिले 60 वटात्रेश भागिले 12 बरोबर काय? एक्स. मग 12 1 12, 12 पंच 60, म्हणजे एक्स बरोबर 100 गुणिले 5. 100ला 5 न गुणलं, एक्स बरोबर किती रुपये? 500 रुपये. म्हणजे पर्याय कितवा? चौथा. पर्याय कितवा? चौथा. येते लक्षात? काय डाऊट आहे? नाही. चालायचं पुढे मग. चलिए, काय विषय पुढचा? 10% तोट्याने. बर, क्रिकेट की 10% 15% तोट्याने विकली तर 450 रुपये कमी मिळतात. याचा अर्थ तोच झाला ना की बाबा पहिले 10% लॉस झाला होता, मग लॉस 10% व्हायला पाहिजे होता, झाला 15%, म्हणजे कितीचा गॅप पडला? 5%चा. परत लिहायचं 5% बरोबर 5% बरोबर किती? 5% बरोबर 450, तर 100% बरोबर किती? एक्स बरोबर. तिरकस गुणाकार 100 गुणिले 450 पोटात्रेश भागिले 5. मग 450ला 5ने भागायचं, 5 1 5, 5 9 45, 5 0 0, मग 100 गुणिले 90 म्हणजेच 9 1 9 3 0, म्हणजे येणार उत्तर 9000 रुपये. पर्याय कितवा? दुसरा. कितवा? दुसरा. बरोबर. मग काय कळालं की सर जर दिलेल्या प्रश्नात नफा असेल किंवा तोटा तोटा असेल. दिलेल्या प्रश्नात नफा नफा असेल किंवा तोटा तोटा असेल तेव्हा काय घ्यायचा? फरक. तेव्हा काय घ्यायचा? फरक. पटतंय? काय घ्यायचा आहे? फरक. क्लिअर आहे? चालायचं पुढं मग. चलिए, काय हिशोब पुढचा? 8% तोट्याने विकण्याऐवजी 14% तोट्याने विकली. मग 14% मायनस 8% किती टक्के? 6%. मग इथं लिहायचं 6% बरोबर किती? 120 रुपये. तर 100% बरोबर एक्स रुपये. करेक्ट. कोणता गुणाकार? तिरकस. मग 100 गुणिले 120 भागिले किती? 100. 100 नाही, भागिले किती? 6. 6 1 6, 6 2 12, 6 0 0. मग एक्स बरोबर 100 गुणिले 20, 100ला 20 न गुणलं येणार उत्तर 2000. पर्याय कितवा? चौथा. कितवा? चौथा. क्लिअर आहे? काही डाऊट आहे? नाही. चालायचं पुढं मग. चलिए, काय विषय पुढचा? 9% तोटा, 22% तोटा. परत तोटा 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 तोटा, काय घ्यायचा? फरक. ओके, हां. मग 22 मायनस 9, 22 मधनं 9 गेले, किती उरले? 13%. बरोबर. काय करायचं मग सर? 13% म्हणजे 780, तर 100% म्हणजे एक्स. तिरकस गुणाकार मग कसा होणार? 100 गुणिले 780 खोटा त्रेश भागिले 13. करेक्ट आहे. 780ला 13ने भागायचं, 13 1 13, 13 सक 78, 13 0 0. मग 100 गुणिले 60, 6 1 6, 3 0, येणार उत्तर 6000 रुपये. पर्याय कितवा? पहिला. कितवा? पहिला. पटतंय? काही डाऊट आहे? नाही. चालायचं पुढं मग. चलिए, काय हिशोब पुढचा? टाईप 6. बर, टाईप 5 काय होता मग? नफा नफा तोटा तोटा असेल तर काय घ्यायचा? फरक घ्यायचा आणि तो फरक लिहायचा. एवढं सिंपल आहे. टाईप 6 काय मग बघूया. 7% तोट्याने त्याऐवजी 9% नफा. आता बघा, नफा डॅश तोटा किंवा तोटा डॅश नफा असेल तेव्हा काय घ्यायची? बेरीज. काय घ्यायची? बेरीज. मग बेरीज करा, 9% प्लस 7%, 9 आणि 7 किती टक्के? 16%, बरोबर. मग 16% बरोबर 1360 रुपये, 100% बरोबर एक्स रुपये, करेक्ट. तिरकस गुणाकार 100 गुणिले 1360 पोटात रेष भागिले 16, बरोबर. मग 16ने भाग द्यायचा आहे बाळांनो, 16 एक 16, 16 आठी 128, बरोबर. 136 मधून 128 गेले 8, मग 16 पंच 80, म्हणजेच 100 गुणिले 85, 85 एक 85, 2 0, किती रुपये? 8500 रुपये. पर्याय तिसरा, पर्याय तिसरा. येतंय लक्षात? पटतंय? काही डाऊट आहे? नाही.